नाशिकमध्ये पुन्हा एकदा बेफाम ट्रॅव्हल्सचा बळी. द्वारका सर्कलवर झालेल्या भीषण अपघातात एका पादचारी युवकाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून ट्रॅव्हल्स बसनं रस्त्यानं चालणाऱ्या युवकाला जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की युवकाचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जातीये. द्वारका सर्कल परिसरात नेहमीच वाहतुकीची तीव्र कोंडी असते. त्यातच संध्याकाळच्या सुमारास अवैध ट्रॅव्हल्स बस आणि त्यांच्या अड्ड्यांमुळे परिस्थिती आणखी गंभीर बनते. नागरिकांचा आरोप आहे की या ट्रॅव्हल्स चालकाची दादागिरी आणि अनियमित पार्किंगमुळे प्रवाशांना आणि वाहन चालकांना सतत त्रास सहन करावा लागतो. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर वाहतूक व्यवस्थापन हा प्रशासनासाठी मोठा प्रश्न बनलाय. नागरिकांकडून आता अवैध ट्रॅव्हल्स ऑफिसर्सवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी जोर धरतीये. पण प्रश्न असा की या अवैध ट्रॅव्हल्सवर खरोखरच कारवाई होणार का, की पुन्हा एकदा जीव गमावल्यावरच प्रशासन जागं होईल? नाशिककरांचं लक्ष आता भद्रकाली पोलिसांच्या पुढील कारवाईकडे लागलं आहे.
बस ट्रॅव्हलर्स या रोडावर नुसतं ट्रॅफिक होत राहते, बस ट्रॅव्हलर होत राहते. त्याच्यामुळं एक प्रवासी ज्याच्या बायको बायको पोरांना सोडण्यासाठी इथून जात होता, त्या माणसाचा तोल गेल्यामुळं अशा प्रकारच्या बसच्या मागच्या टायरमध्ये येऊन त्या व्यक्तीचं पूर्ण मेंदू बाहेर आला आणि त्याचे फोटो व्हिडिओ आत्ता डिपार्टमेंट पण लेट आली आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्सला पण 4 फोन लावल्यावर ॲम्ब्युलन्स आलेली. त्याच्या घरची इथं नुसतं रडत बसलेले होते, बायको पोरं दोन लहान लहान पोरांसोबत होता तो. पारिक बस ट्रॅव्हलर्सकडनं झालेलं आहे हे. बस इथं सेवा पूर्ण आहे, ट्रॅफिकमुळं हे होतं आहे. इथं वाहतूक कोंडी पण याच्यामुळंच होते, बसांमुळं. हायवे बनवेले, हायवेनी जायला पाहिजे यांनी, तर पूर्ण सर्वांना ऑफिसं पण इथंच आहे आणि त्यांना जायचं पण इथूनच आहे. त्याच्यामुळे वाहतूक कोंडी आणि अशा प्रकारचे अपघात होता. एका व्यक्तीचं कुटुंब संपून गेलेलं आहे या कारणामुळं. आत्ता किती 10-15 मिनटं पहिले, 10-15 मिनटं पहिले 9:30 वाजता करेक्ट आम्ही इथून फक्त द्वारकेवर चहा पिऊन येत होतो. कोणीही व्यक्ती असं वाटत होता बेवडा व्यक्ती पिऊन पडलेला आहे, कोणी त्याच्यावर लक्ष देत नव्हतं आणि अक्षरशः त्याचं पूर्ण डोकं फाटून मेंदू बाहेर आलेलं होतं, तरी कोणी लक्ष देत नव्हतं त्या व्यक्तीवर. नंतर कळालं आमचा मित्र तो बस मागं पळाला आणि त्या पारीक तो त्याची बसची चाबी काढली आणि तो ड्रायव्हरसुद्धा पळून जात होता. ड्रायव्हर पळून गेलेला आहे, त्या बसची चाबी काढलेली, पोलिसांना सर्व बसचा नंबर प्लेट वगैरे सर्व सांगून दिलेलं आहे. ॲम्ब्युलन्स वगैरे पण सर्व लेट आलेली आहे पूर्ण इथं.